पैसे के भाई कसं काय हो सब, सब पैसे के भाई बघा ना तुम्ही ज्या दिवशी नवऱ्याचा पगार होणार असतो ज्या दिवशी नवऱ्याचा पगार होणार असतो त्या दिवशी चार वाजेपासूनच वाट बघते कधी हे घरी येतील कधी हे घरी येतील साज श्रार करून दारामध्येच वाट बघत असते आणि अहो घरी आले की दारामध्येच बसायला खुर्ची देते दारातच आणि दरवाजा मध्ये आल्यानंतर खुर्ची खुर्ची दिल्याबरोबर अहो तुम्हाला पाणी देऊ तुम्हाला चहा देऊ नाही तुम्हाला कॉफी करून देऊ का अहो तुम्हाला पोहे करून देऊ का त्यावरती लिंबू पिळून देऊ का तो म्हणतो ए बाई बस कर आता मला एखादी एंडोसल्फाईनची बॉटल आणून दे म्हणजे अहो पैसा हा असाय एखादा कलागुण संपन्न व्यक्ती असेल पण त्याच्या खिशामध्ये जर पैसा नसेल तर त्याचा घरामध्ये अपमानच केला जातो पण एखादा कलाहीन आहे कुठलीच कला त्याच्याकडे नाही फक्त घरात बसून खायचं काम करतो आहे पण त्याच्याकडे त्याच्या गडगंज संपत्ती चार पिढ्या बसून खातील इतकी त्या व्यक्तीची घरामध्ये काय केली जाते आरती केली जाते पूजा केली जाते महत्व आहे पैशाला म्हणून जगद्गुरु तुकोपराय म्हणतात वयाच्या पन्नाशी पर्यंत माणसाने काय करावं धनार्जन करावं पैसा कमवा वयाच्या पन्नाशी पर्यंत माणसाने संसार करावा कुठपर्यंत पन्नाशी पर्यंत करावा पन्नाशी पूर्ण झाली कि तिथे फुल स्टॉप पूर्ण विराम द्यायचा आहे पन्नाशीला तुम्ही म्हणाल ताई काय बोलताय तुम्ही बावन्नव्या वर्षी तयारी असते आमची <laughs> कितव्या वर्षी संसाराची तयारी करणारी बघितली मी बहादर पण महाराज म्हणतात पन्नाशी पर्यंत करावा इथं किती लोकांची पन्नाशी पूर्ण झाली हो महाराज तुम्ही म्हणताय येते खरंय काय पन्नाशीच्या पुढे कोणी जातच नाही इथं अहो घाबरू नका मी तुम्हाला लगेच काही आळंदी पंढरपूरला नेऊन सोडणार नाहीये पण महाराज म्हणतायत ज्यांची पन्नाशी पूर्ण झाली असेल त्यांनी संसाराला फुलस्टॉप द्यायचाय म्हणजे घरा दाराचा त्याग करायचाय असं नाही मनातून संसार काढून टाकायचा आहे आणि मन मात्र फक्त प्रभू परमात्म्यासाठीच राखून ठेवायचंय असं जगद्गुरु तुकोबराय सांगतायत संसाराला फुलस्टॉप पन्नाशी नंतर संसार करायचा नाही वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत माणसाने पुण्यार्जन करावं पुण्यार्जन करावं म्हणजे काय पुण्य कमवून घ्यावं पंच्याहत्तरी पर्यंत मग पुण्य कसं कमवायचं पुण्य म्हणजे नेमकं काय एवढं आम्हाला अगोदर कळालं पाहिजे पुण्य म्हणजे काय तुम्हाला वाटत असेल मी देवापुढे बसून एक एक तास सकाळी देवपूजा करतो म्हणजे मी खूप मोठा पुण्यवाण आहे बिलकुल नाही पुण्य त्याला नाही म्हणत गरजूवंताची जो गरज पूर्ण करतो ना तो खरा पुण्यवान आहे तहानलेल्याला जो पाणी देतो ना तो खरा पुण्यवान आहे धुकेल्याला जो अन्न देतो ना तो खरा भाग्यवान आहे पुण्यवान आहे जो गो मातेची सेवा करतो ना तो खरा पुण्यवान आहे आम्हाला पुण्य कमवायचे आणि महाराज म्हणतात हात पुण्यवंत करून घ्यायची असेल तर हस्तो पवित्रम यदी पवित्रम यदी तीर्थ यात्रा कंठो पवित्रम यदी नाम घोषम हृदयो पवित्रम यदि ब्रह्मनिष्ठा हात जर पुण्यवंत करायचे असेल तर दानधर्म करा पाय जर पुण्यवंत करायचे असेल तर आळंदी पंढरीची वारी करा मुखाला जर पुण्यवंत करायचं असेल तर मुखाने हृदयाला जर पवित्र करायचं असेल तर या हृदयामध्ये भगवान परमात्म्याला साठवून ठेवा तेव्हा आपलं संपूर्ण शरीर काय होणार आहे पुण्यवंत होणार आहे हे मी नाही सांगत आहे हे कोण सांगत आहे जगद्गुरु तुकोपराय सांगतायत पंच्याहत्तर वर्षापर्यंत पुण्यार्जन करावं शंभर वर्षानंतर माणसाने राहत घर बदलाव का राहत घर बदलाव शंभर वर्ष पूर्ण झाली घराला कि एक तर राहत घर बदलावं नाहीतर घराची वास्तुशांती पुन्हा करून घ्यावी कारण शास्त्र असं सांगतं की आपण घरामध्ये जो वास्तू नावाचा पुरुष जो राक्षस आहे त्याला आपण जे पुरून ठेवलेलं असतं तो वास्तु नावाचा राक्षस शंभर वर्षानंतर उलटा होतो आणि घरातल्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात करतो म्हणून शंभर वर्षानंतर राहत घर बदलावं नाहीतर पुन्हा वास्तुशांती करून घ्यावी त्यानंतर एक हजार वर्षानंतर धर्माची संहिता बदलावी पाचशे वर्षानंतर संजीवन समाधी जी मूर्ती असते ती मूर्ती पाचशे वर्षानंतर बदलली जाते आणि मंदिराच्या कळसाचं सुद्धा एक सविस्तर चिंतने बरं का मला एका प्रश्नाचं उत्तर द्या आठवलं म्हणून सांगते मंदिरावरचा कलश हा कुणाच्या हस्ते बसवला जातो शक्यतो कुणाचा ब्रह्मचारी किंवा संन्याशी याच्या मागचं कारण माहिती का तुम्हाला काय का ब्रह्मचारी आणि संन्यासाच्याच हाताने मंदिरावरचा कलश बसवावा कुणाच्याही हाताने का तो बसवला जात नाही एखादा परमार्थी काढून आपण त्याच्या हाताने कलश का बसवत नाही तर त्याच्या मागठी मागचं कारण असं आहे शास्त्र असं सांगत मंदिरावरचा कलश जो व्यक्ती बसवतो त्या व्यक्तीच्या पाठीमागचा वंश बुडला जातो म्हणून आपली भारतीय लोक इतकी हुशार आहे की त्यांनी मंदिरावरती कलश बसवण्यासाठी कुणाची निर्मिती केली कोण नेमले ब्रह्मचारी किंवा संन्याशी खूप हुशारे आपली भारतीय लोक बुद्धिमान आहे जगामध्ये दोनशे बारा देश आहे जगामध्ये दोनशे बारा देश आहे पण बुद्धिमत्तेमध्ये जर पहिला क्रमांक कुणाचा लागत असेल ना तर आपल्या भारताचा लागतोय खरंय की नाही खरंय एकदा काय झालं माहिती का एकदा जर्मनीने चोर पकडण्याचं मशीन शोधून काढलं चोर पकडण्याचं मशीन आणि त्या मशीन त्या मशीनने एका दिवसामध्ये जर्मनी मधील एका गावामधले एका तालुक्यामधले शंभर चोर शोधून काढले किती शंभर चोर तेच जर्मनी मधलं मशीन ऑस्ट्रेलियामध्ये नेलं तिथे एका दिवसात दोनशे चोर सापडले तेच मशीन अमेरिकेमध्ये आणलं एका दिवसात पाचशे चोर शोधून काढले पण तेच चोर पकडण्याचं मशीन जेव्हा भारतामध्ये आणलं तुम्हाला काय वाटतं काय झालं असेल किती चोर सापडले असतील भारतामध्ये भारतामध्ये चोर पकडण्याचं मशीन आणलं तर भारतामध्ये एका दिवसाच्या आत मशीन चोर पकडण्याचं मशीनच चोरीला गेलं इतका भारत देश काय आहे हुशार आहे खूप हुशार आहे किती हुशार एकदा भारतातला एक, भारता एक व्यक्ती अमेरिकेला गेला अमेरिकेमध्ये बुट पॉलिश करण्याकरता मशीन आहे आपल्याकडे हाताने करतात ना बूट पॉलिश तिकडे कडे मशीन आहे आणि ते एक पाय त्या मशीन मध्ये घालायचा आणि त्या मशीन मधून एक ब्रश येते तो बुटाची पॉलिश करतो बूट काढून घ्यायचा पुन्हा पाय टाकायचा पुन्हा बुटाची पॉलिश होते पण दुसऱ्या बुटाची पॉलिश झाल्यानंतर आपल्याला पाय बाहेर काढून घेता येत नाही का कारण ते फुकट थोडंच काढून देणार फुकट थोडीच बुटाची पॉलिश करून देणार आहे नाही ना मग त्यासाठी काय करावं लागतं त्या मशीन मध्ये आपल्याला कॉईन टाकावे लागतात दहा रुपयाचा कॉईन टाकला की मगच तो पाय बाहेर निघतो आपल्या भारतातील एक मनुष्य अमेरिकेला गेला त्याला बुटाची पॉलिश करायची होती पॉलिश करण्याकरता तो मशीन कडे गेला पहिला पाय मशीन मध्ये घातला बुटाची पॉलिश झाली पाय बाहेर काढून घेतला पुन्हा दुसऱ्या चौकामध्ये गेला दुसऱ्या चौकामध्येही मशीन लावलेलं होत दुसऱ्या चौकातल्या मशीन मध्ये दुसरा पाय घातला पॉलिश झाली पाय काढून घेतला किती रुपये लागले त्याला ही भारतीय लोकांची हुशारी मी तुम्हाला सांगते हा भारत देश किती हुशार आहे एवढंच नाही नासा सारख्या अंतराळामध्ये जे सायंटिस्ट लोक का काम करतात ना त्यामधले पंचेचाळीस सायंटिस्ट लोक आपल्या भारतातली आहे याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे आपला भारत देश खरच खूप ग्रेट आहे मी नेहमी सांगत असते आपल्या या भारत देशामध्ये हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये असणारी ही साधू संत आहे जगदगुरु तुकोपर आहे आपल्याला हे सांगतायत